अभिनेते Rahul Solapurkar यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या वक्तव्याच्या विरोधामध्ये आज राज्यभरामध्ये Rahul Solapurkar यांचा निषेध जो आहे तो ठिकठिकाणी करण्यात आला. राहुल सोलापूरकरांनी माफी मागावी ही प्रमुख मागणी खरं तर शिवप्रेमींची होती. आज दिवसभरामध्ये राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी आंदोलनं जी आहेत ती सुद्धा पाहायला मिळाली. मात्र पुण्यातल्या त्यांच्या राहत्या निवासस्थानी जे आहे ते काही वेळापूर्वी या ठिकाणी शिवप्रेमी जे आहेत ते आलेले होते. मात्र आपण पाहतोय की या ठिकाणी आता पोलिसांनी शिवप्रेमींना या ठिकाणाहून अ, पांगवलेलं आहे. मात्र आपण पाहतोय की पोलिसांनी या ठिकाणी शिवप्रेमींना सूचना दिल्या की आपण या ठिकाणी घराबाहेर आंदोलन न करता आपण आपापल्या घरी निघून जावं. मात्र आपण पाहतोय की पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडियावरती Rahul Solapurkar यांनी आपलं स्पष्टीकरण देत केलेल्या वक्तव्याबद्दल माफी जी आहे ते मागितलेली आहे. मात्र व्हिडिओच्या माध्यमातून मी शिवप्रेमींची दिलगिरी व्यक्त करतो असं वक्तव्य Rahul Solapurkar यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेलं आहे. मात्र आपण पाहतोय की घराच्या बाहेर हा सगळा मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात केलेला आहे. राहुल सोलापूरकरांनी खरं तर दिलगिरी व्यक्त केल्यानंतर हा विषय जो आहे तो या ठिकाणी थांबतो की आणखी उद्या शिवप्रेमींकडून Rahul Solapurkar यांचा खरं तर निषेध असेल किंवा आंदोलनं केली जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र राहुल सोलापूरकरांच्या खरं तर पॉडकास्टमधल्या वक्तव्यानंतर आज राज्यभरामध्ये जी ठिकठिकाणी आंदोलनं झालेली होती त्यानंतर Rahul Solapurkar यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिलगिरी जी आहे ते व्यक्त केलेली पाहायला मिळते. मात्र पुण्यातल्या निवासस्थानाबाहेर आंदोलन होऊ नये म्हणून आपण पाहतोय की पोलिसांचा कडेकोट असा बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला पाहायला मिळतोय. Camera person Sushant Raut, Soni, Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.